नमस्कार. छेडानगर नालासोपारा पश्चिम वक्रतुंड को-ऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या आज आवारात आपण उभे आहोत. वक्रतुंड हाऊसिंग कॉम्प्ले कॉम्प्लेक्सच्या रिडेव्हलपमेंटचा विषय होता आणि रिडेव्हलपमेंटमध्ये काही त्यांच्या सभासदांना अ, विचारात न घेता किंवा त्यांना काही गोष्टीची पूर्ण माहिती न देता रिडेव्हलपमेंटच्या प्रोसेस पूर्ण झालेल्या आहेत आणि सोसायटीवरती काही त्यांचे सभासद आरोप करतायत. तर आपल्याबरोबर ते या सोसायटीचे काही सभासद आहेत, मी त्यांना विचारेन आपल्याला काय सांगायचं आहे. आपलं सर नाव आणि सर्व सांगा.
माझं नाव प्रशांत श्रीदत्ता सोनावणे. मी सी विंग वन झिरो वनमध्ये राहतो. बिल्डिंग रिडेव्हलपमेंटचा आमचा विषय चालू झाला जानेवारीमध्ये दोन हजार चोवीसला. तेव्हा आमच्याकडे बिल्डर बिल्डर बऱ्याच बिल्डरचे ऑफर लेटर आले, पण कमिटीने आमच्या कुठल्याच बिल्डरला समोर बसवलं नाही. फक्त एकच बिल्डरला बसवलं, ज्याचं नाव होतं अभिजित वजे. का तर तो वीस टक्के आम्हाला देत होता आणि त्याने आम्हाला सांगितलं की तो सात ते नऊ माळे बांधणार. पण सात ते नऊ माळे बांधणार, आम्ही त्याला ॲग्री झालो. वीस टक्के देणार बोला, त्याला ॲग्री झालो आम्ही. रेंटचं आमचं ठरलं त्या टायमाला की नऊ हजार रेंट देणार. पण त्याच्यानंतर त्यांनी प्रोसेस चालू केली, पेपरवर्क केले. मग सेवन्टी नाईन ई झाला आमचा. सेवन्टी नाईन ई पर्यंत तो आम्हाला बोलला की सात माळे बांधणार, पासिंग भेटली तर आपण नऊ माळेपर्यंत बांधणार, त्याच्या व्यतिरिक्त जास्त नाही बांधणार. त्याच्यानंतर ना सेवन्टी नाईन ई झालं, सगळं झालं. त्याचे काय डॉक्युमेंट्स सोसायटीने आम्हाला कुठल्याही प्रकारचे अजून दिलेले नाहीत. त्याच्यानंतर ना आम्हाला आठ ऑगस्टला मिटिंग झाली आमची, ए जी एम होती, ए जी एमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे उपस्थित झाले की बिल्डरला पाठीमागे हरिओम म्हणून हरिओम बिल्डिंग आहे, ती जी बिल्डिंग आहे ती रिडेव्हलपमेंटसाठी बिल्डरला भेटली. तर बिल्डर काय म्हटला की बिल्डर ती बिल्डर कमिटीने सांगितलं की बिल्डर चर्चा करणार त्याच्यावरती. तर बिल्डर चर्चा करायला आला. त्या टायमाला आमचा ॲडव्होकेट पण आला होता, ज्या ॲडव्होकेटला आम्ही अपॉइंट केलं, ज्याचं नाव आहे कैलाश पाटील. ते ॲडव्होकेट साहेब आले. ॲडव्होकेट साहेबांनी आम्हाला पहिलं जे ड्राफ्ट, जे पाचशे बिल्डिंग भेटायच्या आधी जो आमचा ड्राफ्ट होता तो आम्हाला त्यांनी वाचून दाखवला. त्या वाचून दाखवल्यानंतर त्याच्यामध्ये बरेच मुद्दे असे होते की जे आम्हाला पटले नाहीत. कमिटीमध्ये आम्ही जे कमिटी नाही सॉरी सभासद जेवढे होते त्याच्यामध्ये आ- बऱ्याच लोक, अर्ध्याच्या वर लोक असे होते की ज्यांना पटले नाही मुद्दे. तर त्यांना आम्ही सांगितलं की बाबा, आम्ही आमच्या ॲडव्होकेटला सांगितलं की बाबा आता बिल्डर बोलतो छत्तीस महिन्यात तुमची बिल्डिंग बांधणार, पण जर छत्तीस महिन्यात पूर्ण नाही झाली तर बिल्डरला काय इंडिकेशन किंवा त्याला काय चार्जेस किंवा त्या गोष्टीवरती आम्हाला काय, जर उद्या छत्तीस महिन्यात नाही बनली तर आम्ही काय करू शकतो, काय नाही करू शकत, आमच्या बाजूनी काय कायदा म्हणतोय, काय नाही म्हणत आहे. त्याच्यावरती आम्हाला आमचा ॲडव्होकेट बोलला ठीक आहे, तुम्ही मला सांगा, आम्ही ते आपण ते पॉईंट ॲड करूया. मग ते आम्ही त्यांना पॉईंट सांगितले, जवळजवळ सात आठ पॉईंट सांगितले. बऱ्याच लोकांनी आपापल्या हिशोबाने पॉईंट सांगितले, पण त्यातले कुठलेही पॉईंट वकील आम्हाला बोलला की मी लिहून घेतो, मी ॲड करून परत आपण एक ड्राफ्ट बनवूया, तो ड्राफ्ट मी घेऊन येईल, एक मिटिंग लावू जनरल, त्याच्यामध्ये मी तुम्हाला ड्राफ्ट परत वाचून दाखवेल. पण त्या मिटिंग नंतर आजपर्यंत मिटिंग झाली नाही. आमचा तो ॲडव्होकेट काय परत आला नाही, आम्हाला ड्राफ्ट पण वाचून दाखवला नाही. आणि चला ठीक आहे, त्या मिटिंग नंतर त्याच मिटिंगमध्ये ॲडव्होकेट बरोबर मिटिंग झाल्यानंतर आमचे बिल्डर आला, बिल्डर बरोबर मिटिंग झाली. बिल्डर आला, बिल्डर बोलला की बाबा तुमची अकरा सात सात ते नऊ माळे जी बनत होती त्याच्यामध्ये मला आता पाठीमागची बिल्डिंग हरिओम भेटली आहे, तर मला ती भेटल्यानंतर मी आता सतरा माळे बांधतोय, तर ठीक आहे सतरा माळे बांधतोय, तर त्याच्याबद्दल तो आम्हाला पहिलं बोललेला की जर पा मला दुसऱ्या बिल्डिंग भेटलं तर मी त्याचं बेनिफिट तुम्हाला देईल, पण त्याचं बेनिफिट काय त्याने आम्हाला द्यायला तयार नाही बिल्डर. तर आम आम्ही बोललो सतरा माळे बांधतोय तर आमचा त्याचा बेनिफिट काय, तर बेनिफिट नाही बोलतो. तर ही पाठीमागे जी आमच्या बिल्डिंगला जी बॉर्डर आहे, भिंत आहे, त्या भिंत ती भिंत आम्ही त्याला सांगितलं की ती तोडायची नाही, तर त्यांनी आम्हाला सांगितलं नाही म्हणून तिथं गेटही करावं लागेल की त्या लोकांना पण येण्या जाण्यासाठी. पण आम्ही त्याच्यासाठी विरोध करतोय आणि आमचा आजही विरोध आहे की आम्हाला त्या बिल्डिंगची, ती बिल्डिंग त्यांची बांध, आमची बिल्डिंग आमची बांध, तू त्यांची सतरा माळे बांध, आमची सतरा माळे बांध, आम्हाला प्रॉब्लेम नाही. पण आमच्या बिल्डिंगमध्ये त्यांना नाही, त्यांच्या बिल्डिंगमध्ये आम्हाला नाही.
साहेब, आता तुमची नेमकी समस्या काय आहे की काही सभासदांनी रूम खाली केले आहेत, किती लोकांनी रूम खाली नाही केले आहेत आणि आणि तुमचा प्रॉब्लेम काय आहे की आता राहणाऱ्या लोकांवरती काय त्रास होतोय?
आता ऍक्च्युली हा आता आमच्या लोकां
नाही, त्यांनी जोर जबरदस्तीने केलंय. जोर जबरदस्तीने रूम खाली केले त्यांनी.
आमचा आता आता प्रॉब्लेम असा आहे ना की आमच्या त्या मीटिंगमध्ये बिल्डर आम्हाला सव्वा दोन लाख रुपये बाल्कनीचे चार्जेस मागत होता, जबकी ते लिगली नाही आहे. रेरा रेरातर्फे आम्ही बऱ्याच अधिकाऱ्यांशी आमचं बोलणं झालं, इन्क्वायरी केली आम्ही की रेरा आता बाल्कनी फ्री देते, ती पॉवर प्लॉट म्हणून आपण बोलले जाते, तर त्याचे चार्जेस बिल्डर आमच्याकडून लिगली घेऊ शकत नाही, म्हणून त्याने आम्हाला डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये लिहिताना असं लिहिलंय की सोसायटी चार्जेस सव्वा दोन लाख रुपये वन बी एच के वाल्यांनी द्यायचा आणि वन आर के वाल्यांनी दीड लाख रुपये द्यायचे, जबकी ते लिगली नाही.
स्वतःच चार्जेस.
आणि आम्ही त्याला विरोध करतोय आणि त्याच्याबद्दल आम्ही त्याला विचारणा करतोय. तो बिल्डर आम्हाला सांगतो तुम्हाला जे काय बोलायचंय तुम्ही कमिटीशी बोला. कमिटीला येऊन विचारलं तर कमिटी बोलते आम्हाला काय माहिती नाही, तुम्ही जे काय असेल ते बिल्डरशी बोला.
बिल्डरची
परत आम्ही जो वकील ठेवलाय तो वकील काय आमच्याकडे परत आलाच नाही, ड्राफ्ट त्याने दुसरा बनवला नाही बनवला, आम्हाला वाचून नाही दाखवला. बरं चला ड्राफ्ट आम्हाला नाही वाचून दाखवला, आमच्या कमिटी जाते बिल्डरकडे, वकीलकडे जाते, तो वकीलने आमच्या कमिटीतील कमिटीला तरी तो ड्राफ्ट वाचून दाखवला असेल डेव्हलपमेंट अग्रीमेंट रजिस्ट्रेशन करण्याच्या आधी. तर रजिस्ट्रेशन करण्याच्या आधी जी कमिटी आमचे गेले होते जे तिघं, मी त्यांचा फोटो दाखवू तुम्हाला, त्याचं ते पण दाखवतो फोटो, की कमिटी मेंबर आहे आमची जी गेली होती रजिस्ट्रेशनला, तर त्याच्या आधी त्यांनी ड्राफ्ट वाचला, मग त्यांनी तो प्रश्न विचारला का नाही वकीलला की बाबा आमचा सोसायटी चार्जेस मागतोय हे आम्ही का द्यायचे?
साहेब, जी डे ॲग्रीमेंट तुमच्याबरोबर झाली होती, म्हणजे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट तुमच्याबरोबर झाली आहे, त्या ॲग्रीमेंट प्रत्येक सभासदाला वाचन करून दाखवली होती का?
डेव्हलपमेंट हा नाही दाखवली आम्हाला, नाही दाखवली. फायनल झालेली अग्रीमेंट आम्हाला वाचून नाही दाखवली.
मग आता ज्या रहिवाशाने रूम खाली केले आहेत त्यांनी कुठच्या बेसवरती खाली केलेत आणि आता इथे रहिवासी राहायला काय आहेत, त्यांचा पाण्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहे, काय विषय आहे तुमचा?
पाणी नाही, लाईट नाही, काहीच नाही.
पाणी नाही, लाईट नाही. आम्ही आता पाणीपट्टीला आम्ही लेटर देऊन पाणीपट्टी चालू केलं, लाईट बिलला पण नोटीस देऊन तिथून चालू केलं. जबकी आम्ही निबंधक साहेबांपर्यंत गेलो, त्यांना आम्ही सगळे आमची समस्या मांडली, तर त्यांनी आम्हाला सहकार्य केलं.
खूप सहकार्य केले.
त्यांनी आम्हाला एक नोटीस दिली की सोसायटीने जोपर्यंत तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत रिडेव्हलपमेंटचं काम पुढे जायचं नाही.
आता किती सभासद म्हणजे जे सभासद आहेत त्या सोसायटीचे हे आता सध्या राहतात इथे सध्या स्थितीत?
आम्ही ऑफिशियली तर आठ जण आहेत जे आम्ही अजून राहतोय. आम्ही अजून चावी बिल्डरला हँडओव्हर केलेली नाही. आम्ही अजून आमच्या हात आमच्या ताब्यात आहे, कारण आमचे बरेच प्रॉब्लेम आहे, जोपर्यंत सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत आम्ही बिल्डिंगची चावी आम्हाला बिल्डरला आम्ही देणार नाही.
तुमच्या ज्या समस्या आहेत त्या कुठपर्यंत मांडल्या आहेत, म्हणजे शासकीय दरबारी, महानगरपालिका, निबंधक, पोलीस स्टेशन कुठपर्यंत आतापर्यंत तुम्ही गेले?
आम्ही आम्ही महानगरपालिकेला पण गेलो तर महानगरपालिकेने आम्हाला सांगितलं की तुमच्या कमिटी मेंबरने आम्हाला लेटर दिले की आमच्या आमच्या बिल्डिंगचे सगळे रूम खाली झालेले आहेत, तुम्ही पाणी बंद करा.
मग आम्ही तिकडे गेलो, बोललो की बाबा आम्ही अजून आठ लोक राहतोय, तर त्याच्यावरती आता विचारणा कशी होईल ती आता नगरपालिका.
सध्या पाणी बंद आहे की चालू आहे?
आमचं पाणी बंद आहे सध्या.
बंद आहे,
लाईट,
लाईट लाईट बंद आहे, पण आता आम्ही चालू करून घेतली.
लाईट बंद आहे.
काल चालू झाली लाईट आमची.
उपनिबंधकांचा काय प्रश्न आहे की तुम्ही त्यांना लेटर दिलं?
त्यांनी सांगितलं स्वतःहून.
उपनिबंधकांनी सांगितलं कमिटीला मीटिंग लावायला. काल मीटिंग काल कमिटीचं ऑफिस चालू होतं. मी हँड नोटीस द्यायला आलो त्यांना, तर तिथं आमचे अध्यक्ष होते, काय अहिरे, त्यांचं नाव काय, हिरे, हिरे त्यांचं नाव काय,
हिरे हिरे.
जयवंत हिरे.
जयवंत हिरे म्हणून ते अध्यक्ष होते आमचे. आणि तो बिल्डिंगचा एक तो कार्यकर्ता आहे, कोण नाही माहिती नाही, पण तो बिल्डर बरोबर जास्त असतो, बिल्डरची कामं जास्त करतो, बिल्डर बिल्डर करत असतो. तो एक होता, दोघे जण उपस्थित होते. त्यांना बोललो बाबा मला ही हँड नोटीस द्यायची आहे, माझ्या ॲडव्होकेटनी दिली आहे मला, तुम्हाला हँड नोटीस. इथं माझं पर्सनल काम करायला बसलोय मी, तर सोसायटीचं काम करायला बसलो नाही. इकडं माझे पर्सनल कामं चालू आहे. तुला जिकडं जायचंय तिकडं जा, ज्याच्याकडे जायचंय, जे काय कारवाई करायची कर, मी काय तुझी नोटीस घेणार नाही. इथं मी माझं पर्सनल काम करायला बसलोय, मी सोसायटीचं काम नाही करत आहे.
हे सोसायटी सोसायटीचा चेअरमॅन असं सांगतो.
आता सोसायटीच्या इंटरनेटमध्ये काही जे अ, भिंत वगैरे आहेत किंवा कॉलम वगैरे आहेत ते छोटे छोटे तोडायला तयार केले आहेत आणि तुमचे आठ सभासद आहेत.
चालू केलं, चालू केलं.
आम्ही आम्ही कमिटीला मॅच कळवलंय की बाबा तुम्ही बिल्डिंगचं हे तोडफोड चालू केली आहे, उद्या जर आम्ही बिल्डिंगमध्ये राहतोय, उद्या आमच्या घरात स्लॅब पडला, पंखा कोसळला, कोणाच्या खाली इजा झाली, कोणाला दुखापत झाली, याची सर्व जिम्मेदारी कमिटी मेंबरची राहणार. ज्या कम
साहेब, काय सांगाल तुम्ही, काय कुठच्या पोस्टिंगवरती आहे, काय सभासद आहे?
अच्छा अ, जी, मेरा नाम प्रमोद पांडे है, मैं भी इसी बिल्डिंग का स- अ, सदस्य हूँ। मैं आपको थोड़ा शुरुआत में मैं आपको थोड़ा शुरुआत में ले जाना चाहता हूँ। जैसे कि इससे बताना चाहता हूँ कि जिस तरह के जो यहाँ पे हमारा नाला सोपारा में जो बिल्डिंग के रेडल पे बहुत सारे बिल्डिंग के प्रोजेक्ट चल रहे हैं, जहाँ पे इस तरह की इस तरह की धांधली की जा रही है, जहाँ पे सोसाइटी के लोगों को बताया नहीं जा रहा है, सोसाइटी के जो पदाधिकारी है उसका गैर फायदा उठा रहे हैं। हमने अपनी सोसाइटी को कहा था कि आप कहीं पर अ, जैसे प- बाकी सोसाइटी रखती पीएमसी, आप भी पीएमसी रखो। हमने पीएमसी वाले को भी यहाँ पे लाया था, उन्होंने अपना ज्ञान दिया था। लगभग डेढ़ घंटा सोसाइटी कमेटी के साथ में अपने सारे डिस्कशन दिए कि इसके पॉजिटिव पॉइंट क्या है, इसके नेगेटिव पॉइंट क्या है, हमें ऐसा जाना चाहिए जिसमें बिल्डर को हम कंट्रोल में रख सकते हैं, हम अच्छा से काम करा सकते हैं। उसके बावजूद भी कमेटी हमारी बात को स्वीकार नहीं की। और उसके बाद भी कहा कि जैसे जैसे कि शासन का नियम है कि कोई भी क- कमेटी, कोई भी सोसाइटी अपना रीडेवलप कर सकती है जिनके पास या फिर पीएमसी हो या फिर आर्किटेक्ट अपॉइंट किया हो। हमारे बिल्डिंग ने कोई आर्किटेक्ट अपॉइंट नहीं किया, इनफैक्ट वकील भी अपॉइंट नहीं कर रहे थे, लेकिन लोगों के बहुत दबाव पे, बहुत जोर पे उन्होंने वकील लाया। और वकील भी इस तरह का वकील लाया, बाजार में जाके पूछ रहे थे कि आपका फीस कितना, आपका फीस कितना, आपका फीस कितना। तो किसी ने कहा साढ़े पाँच लाख, किसी ने कहा साढ़े तीन लाख। तो फाइनली हमको जो वकील मिला वो सेवेंटी फाइव थाउजेंड वाला। अभी बताइए, रीडेवलपमेंट के प्रोजेक्ट में सेवेंटी फाइव थाउजेंड का वकील अपनी क्या राय देगी? उसको हमने जब जब क्लॉज हमको रीडेवलपमेंट के एग्रीमेंट के ड्राफ्ट पढ़ के सुना रहे थे, हमने उनको बहुत से क्लॉज चेंज करने के लिए कहे और बहुत से क्लॉज ऐड करने के लिए कहे, ना उन्होंने चेंज किया ना कोई ऐड किया। Because उनको उनको ऐसा लग रहा है कि ये जो हमने बनाया है कहीं पर बिल्डर सेंट्रिक है, मतलब बिल्डर के हिसाब से जो जो फिट बैठेगा हम वही रखेंगे। कहीं पर इनका बिल्डिंग वालों का, कमेटी मेंबर्स का और हमारे बिल्डर्स का सातगांठ नजर आ रहा है। वो सातगांठ के हिसाब से ही सब काम किया जा रहा है। उन्होंने हमारे बिल्डिंग में रहते हुए, हम लोग यहाँ पर है बिल्डिंग में रह रहे हैं, तब पर भी पानी कनेक्शन बंद करने का एप्लीकेशन दिए थे। लाइट लाइट हमारा बिगड़ गया था। अब इनके जो इनके जो कटिंग का काम चालू है, उनके उनके मशीन से हमारा पावर चला गया, तीन फेज का हमारा सोसाइटी होता है जहाँ पे दो फेज में चल रहा था, दो फेज में उड़ गया, एक फेज में फाइनली चल रहा था, वो भी वो भी खत्म हो जाने के बाद हमने अपना पैसा दे के बहुत धक्के खा खा के खा खा के हमने भी कनेक्शन अभी चालू कराया.
आगे आप क्या सोचेंगे कि आप खाली करने नहीं, बिल्डर ने तो जो बांधकाम है वो तोड़ना स्टार्ट कर दिया है, आपकी सिचुएशन?
नहीं, वो तोड़ना स्टार्ट कर दिया, हम उनको मना करेंगे तो तोड़ने से हमको बहुत दिक्कत हो रही है, धाम धूम आवाज हो रहा है, ऐसा लग रहा है मेरे सिर से कुछ चीज़ें गिर जाएगी या यहाँ कुछ गिर जाएगा. हमारे घर में बच्चे हैं, छोटे छोटे बच्चे हैं, और सामने पूरा जो उनके रैबिट होते हैं सारे सब बाहर पूरा उनके रैबिट्स गिरा हुआ है, सब उनके मतलब बोलते हैं ना, हम हम चल चल फिर नहीं
जानबूझ के रखा है,
हम लोग
जानबूझ के रखा,
सकते और वायर वायर ऐसा खींच के रखे हुए कि ऐसा लगे कि मैं किसी को करंट लग जाए.
आठ जन को खाली करने के लिए तकलीफ.
तो आगे फ्यूचर में कोई अपघात होता है तो आप दोषी किसको रखेंगे?
जानबूझ के रखा है.
तो हम दोषी सिर्फ सब society Committee member को रखेंगे, यहाँ तक ही है हम अपने म्यूनसिपैलिटी को भी इसका दोषी रखेंगे कि म्यूनसिपैलिटी इस चीज़ का निगरानी नहीं कर रही, ध्यान नहीं दे रही है, इसको देख नहीं रही है कि उनका सिर्फ लेटर लेके हमारा पानी बंद कर दे, लेकिन उनको देखना चाहिए कि इसमें कितने घर रहते हैं, कितने घर नहीं रहते हैं.
committee member.
सर, अ, काय सांगाल?
नियमान नियमानुसार सोसायटीमध्ये एकही मेंबर जर राहत असेल तर पालिकेने त्याचं हे बघून सोसायटीच्या वाल्यांनी पण खाली नाही करता त्यांचं लाईट आणि पाणी कसं बंद करू शकतात? हा नियम सांगतो, आम्ही नाही सांगत आहे, हे नियम सांगतात आहेत.
मग आता कशा पद्धतीने तो-
त्यांना जरा पण जाणीव नाही की इथे लहान मुलं राहतात आहे, माणसं राहतात आहेत. पाणी बंद करणं, पाणी बंद करणं म्हणजे किती आम्ही मेंटेनन्स भरत नाहीत का? हा,
तुम्ही तुमच्या कमिटी मेंबरशी चर्चा केलेली होती का?
नाही, ऐकून घेत नाही,
वारंवार त्यांना सतत वेळा सांगून लेटर देऊन पण ते चर्चेत बसत नव्हते.
ऐकून घेत नाही.
म्हणजे त्यांचं काय मनमानी कारभार आहे का?
नाही नाही, कसं होतं, सुरुवातीपासून डेव्हलपमेंट करायचा हा सगळ्यांचा विषय होता.
मनमानी कारभार है.
म्हणजे आमचा काही विरोध नाही की कुठल्या हाच बिल्डर पण नको किंवा हा पाहिजे, असा काही वैयक्तिक दोष नव्हता. आम्हाला डेव्हलपमेंट करायचं आहे, पण चांगला माणूस पाहिजे. आता मी सिव्हिलमध्ये काम करतो, मला कुठेतरी पाहिजे, म्हणजे मी जे जित- जितकं जितकं मला माहिती आहे ते पाहिजे होतं. पण हे लोक नाही करता हाच पाहिजे, हाच पाहिजे, हाच पाहिजे. चला बाबा, तुमचा माणूस आहे तर आम्ही ते पण करतो. पण हे कुठलं काय गोष्टी करताय की ज्या गोष्टी जिथे माणसं अस- राहत असताना पण तुम्ही सांगताय आता लाईट बंद केली, पाणी बंद केलं, तरी माणसं राहताय तिथे, तुम्ही कशाला करताय ना?
हमारी हमारी
डेव्हलपमेंट करायला आमचा विरोध नाहीये ना.
हे बघा, हे डेव्हलपमेंट एग्रीमेंट ह्याच्यात तुमच्या ह्याच्यात लाईव्ह दाखवतो.
सोसाइटी ने जब जब बिल्डर चुनना था, बिल्डर चुनने के पहले ही ना कि बहुत बहुत बिल्डर को बुला के हर एक के हर एक को निगोशिएट किया जाए, हर एक ऑफर लिया जाए, वो सारी चीजें लोगों के सामने नहीं की गई, जबकि हमें मीटिंग में बताया गया था.
हे बघा, हे आम हे आमच्या डेव्हलपमेंट एग्रीमेंट झाले. हे आमच्यात एका व्यक्तीने ज्यावेळेस नोटीस देऊन त्यांच्याकडून मागितलं तेव्हा हे आम्हाला भेटलं आणि हे तीन महिन्यानंतर भेटल्यानंतर ना आम्हाला तेव्हा कळालं की ह्याच्यामध्ये काय काय प्रॉब्लेम आहे.
ते पण तीन महिन्यांनी भेटलंय.
हे डेव्हलपमेंट एग्रीमेंट आहे ज्याचं रजिस्ट्रेशन करायला आमच्या सोसायटीतर्फे कोण कोण व्यक्ती गेलेले.
ठीक है पदाधिकारी, ठीक है पदाधिकारी, पार्टी है, पार्टी है लास्ट.
ठीक आहे, दाखवा तुम्ही जे काय जे आहे ते दाखवा डॉक्युमेंट.
नाही नाही, इधर आगे भी एक आहे. हा, हे बघा, त्याच्यामध्ये फोटो हे बघा, हे आमचे जे आहेत ते गेले होते कमिटी मेंबर ज्यांनी रजिस्ट्रेशन केले.
मेन मध्ये आपण कमिटी मेंबर.
आता या रजिस्ट्रेशनमध्ये आमचा विरोध होता पाठच्या बिल्डिंगला घेऊन बिल्डिंग बांधण्यासाठी. तो विषय आमचा चर्चेत आणला. त्याच्यासाठी चर्चा करण्यासाठी अठरा तारखेला मिटिंग लावली गेली. अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला मिटिंग लावली की बाबा बिल पाठीमागची बिल्डिंग भेटणार आहे, त्याच्यामुळे सतरा माळ्याची बांधायची. जबकी सतरा माळ्याची तेव्हा बांधायची ठरवली तुम्ही लोकांनी. मग त्याच्या अगोदर तुम्ही हे आम्हाला प्लॅन
बनवलं कसा?
हे आम्हाला प्लॅन कॉपी तुम्ही सतरा माळ्याची तीन ऑगस्ट, याच्यावरती डेट बघा, तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस. हा, म्हणजे तुम्ही
पहले से प्लानिंग केलेलं होतं.
पहिलंच तुम्ही सगळं प्लॅन करून ठेवलेलं. कमिटी मेंबर आणि बिल्डर हे सगळे मिळालेले आहेत. या लोकांनी पहिलाच प्लॅन केलेला की बाबा पाचची बिल्डिंग घेऊन सतरा माळे बांधायची, फायनल आहे. कमिटी सभासद हा बोलू या ना बोलू, हे तुम्ही लोकांनी पहिलंच ठरवलेलं. म्हणून हे तुम्ही लोकांनी पहिलंच पूर्ण प्लॅन बिन बनवून ठेवलं. हे सगळी प्लॅन कॉपी आहे, किती माळ्यावर काय बनणार, कमर्शियल किती बनणार, काय बनणार. हे तुमचं जर झालं होतं तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसला, मग तुम्ही ही चर्चा आठ ऑगस्ट अठरा ऑगस्टला तुम्ही चर्चा का केली आमच्या बरोबर, जर तुमचा मनमानीच कारभार होता तर? याला आमचा विरोध होता. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये एक विषय अजून झाला आमच्या त्याच मीटिंगमध्ये की बाल्कनीचा विषय आला. बिल्डर तेव्हा आम्हाला सेव्हन्टी नाईन ई पर्यंत आम्हाला बोलला की बाल्कनीचे पैसे काहीच पैसे द्यायचे नाही, काय नाही, तुमची बिल्डिंग मी बांधणार, तुमच्याकडून एकही रुपया घेणार नाही, तुम्हाला ही या कंपनीची स्टाईल देणार, नळ देणार, हे देणार, सगळे विषय झाले. त्याच्यानंतर ना तो ज्यावेळेस त्याचा सेव्हन्टी नाईन ई झालं, बिल्डर फायनल झाला, मग सगळी पॉवर त्याच्या हातात गेल्यावर त्याच्यानंतर त्याने आम्हाला अठरा ऑगस्टच्या मीटिंगमध्ये सांगतो काय की बाबा आता तुम्हाला बाल्कनीचे सव्वा दोन लाख रुपये द्यावं लागणार वन बी एच के वाल्यांना आणि वन आर के वाल्याला दीड लाख रुपये द्यावं लागणार बाल्कनीचे. या विषयाला पण आमचा विरोध होता. आम्ही या विषयाला बऱ्याच लोकांनी विरोध केला. त्याच्यामुळे कमिटीने काय केलं, मीटिंग झाल्यानंतर हे मिनिट स्वतः लिहिले, याच्यावर कोणी सह्या केल्या नाही म्हणून त्याला कोणी हजेरीचे सही हजेरीच्या सहीचं पेज जोडले.
नाही नाही, आणि त्याच्यामध्ये हे पण लिहिलं, हे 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 नावं आहेत ना, ही पण नावं त्यांनी लिहिले आहेत, हे नव्हते तेथे. जे सूचक आहेत ना त्याचे ते पण ते
हा हा हे सगळं त्यांनी स्वतः लिहिलेले मिनिट्स. आणि त्याच्यामध्ये आम्ही विरोध केला असताना त्यांनी आम्हाला काय केलं, मिनिटमध्ये आम्ही हजेरी लावतो, जे आपण मीटिंगमध्ये उपस्थित असलेलो हजेरी लावतो ना, ते पेज जोडले.
सगळे हस्ताक्षर त्यांचे आहेत.
हा इथं विषय लिहिला त्यांनी बाल्कनीसाठी दीड लाख रुपये द्यायचे आणि सव्वा दोन लाख रुपये द्यायचे. आणि याच अग्रीमेंटमध्ये तुम्हाला दाखवतो मी की हे अग्रीमेंट जे बनलं त्यावेळेस याला कोण आहे बघा, इकडे लिहिलंय त्याच पैशाचा उल्लेख केलाय. आणि याच्यामध्ये लिहिलंय की सोसायटी चार्जेस म्हणून वन आर के वाल्यांनी सव्वा दोन लाख रुपये द्यायचे आणि वन बी एच के वाले नाही वन बी एच के वाल्यांनी सव्वा दोन लाख रुपये द्यायचे आणि वन आर के वाल्यांनी दीड लाख रुपये द्यायचे.
दीड लाख रुपये
म्हणजे हे सरळ सरळ फोर्जरी करतात, ते फ्रॉड करतात. ते कमिटी कमिटी आणि बिल्डर मिळून आम्हाला सगळ्यांना गुंगरा करायला लागलेत.
फ्रॉडच आहे
हे लोकांनी काही लोकांना विश्वासात घेतलंय, त्या लोकांना विदाऊट डॉक्युमेंट देता आपली बिल्डिंग चांगली बनणार, स्वप्न दाखवले गणपती बनणार आणि इकडे हत्ती बनत चालले आमच्या बिल्डिंगचा, असे स्वप्न दाखवले स्वप्न दाखवले गणपती बनवणार आहे, मूर्तिकार आणला, मूर्ती चांगली दाखवायला चालू केली आणि आता त्याचा चालू झाला हत्ती बनायचा.
ते पण नाही.
आणि आमच्याबरोबर फॉर्जरी होते. आम्ही याच्याबद्दल तक्रार बऱ्याच ठिकाणी केली आहे आणि आता आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा.
नक्कीच अ, वि- अ, काय वक्रतुंड सोसायटीने बऱ्याच जागेवरती त्यांच्या तक्रारी नोंदवलेल्या आहेत. त्यांना न्याय मिळवण्यासाठी अनेक जागेवरून त्यांचं काम सुरू आहे, परंतु महानगरपालिकेने कुठचीही अ, शहानिशा न करता त्यांचं नळ कनेक्शन तोडलेलं आहे, एम एस सी बीने लाईट कनेक्शन तोडलेलं आहे. परंतु या सोसायटीचे सदस्य असे पाच फ्लॅट कट केलं होतं,
नाही, तोडला नाही, तो खंडित झाला होता, तो खंडित झाला होता.
खंडित झाले.
पाच खंडित झालेला होता, तो परत पुनर्वसित केलेला आहे. परंतु महानगरपालिकेचं आजपर्यंत पाणी बंद आहे. त्यांच्याशी चर्चा चालू आहे, लवकरात लवकर पाणी चालू करण्याचे प्रयत्न करत आहेत. पण आठ सभासद राहत आहेत आणि याच्यावरती बिल्डर आणि कमिटीच्या वतीने यांच्यावरती अन्याय होतोय आणि या अन्यायाला खरोखरच वाचा फोडण्यासाठी लवकरात लवकर त्यांचा लढा चालू राहणार आहे. पाहूया कॅमेरामन शुभमसह भालचंद्र होलम, Prabhat Samachar.